अख्ख्या गावाच्या पोरांची लग्न झाली, माझं का व्हायचं? या बापाला सांगितलं पोरगी बघ, बाप नुसतंच म्हणतोय हे काम कर हे काम कर. वाटोळ केलं या बापानी. बाबा म्हणतोय माझं लग्न कर लग्न कर, येड लागायची बारी आली पर तरी बघा नाही काय करावं हीच कळा नाही, डोक्यालाच ताप झालाय आता. हं? मागणं मागणं पोरांचे लग्न झालेत आता. हा कसं काय करावं हीच कळा नाही.
बाब्या का हात लावून बसलाय डोक्याला?
डोक्याला हात लावून नाही तर काय करू?
अला का नीट सांग की काय हात लावून बसलाय ती, का काढू पायतान मग.
हे तर अख्ख्या गावातल्या पोरांची लग्न झाली, माझं काय व्हायचं?
मग त्या गावातल्या पोरांची लग्न काय म्या केली ती बाई?
पण त्यांच्या बापांनी तर बघितलं होतं का नाही?
मग तुला बघतोयच ना मी.
कधी रोजच बोंबल तुम्ही नावानी तुमच्या.
अरे पोरी काय रस्त्यावर पडले ते बाई येड्या, इथं चांगल्या चांगल्याला पोरी मिळणार त्या.
चांगले चांगले असं म्हणून म्हणून पर माझं पर दिवस ना दिवस घालवलं तुम्ही.
अला का बाब्या वाज बापा विश्वास ठेवू.
विश्वास ठेवून म्हणतो ही फळं आल्यात मला.
का नीट बोल नीट बोल, नाही तर ना तुला आयुष्यपत या चिपलीला असा मारीन का नाही?
चपलीनी मारा नाही तर काय करा, हे तर डोक्याला वैताग झाला आहे, लग्न काय नाही.
थांब बाब्या.
काय
तुला महत्वाचं सांगायचंय, आनंदाची बातमी आहे, सांगू नको जाऊ.
काय आनंदाची बातमी असणार आहे? ही गाय घेत नाही, नाही तसं नाही, ही गाय घेतली ह्याची धार काढ, ती गाय घेतली त्याची धार काढ, दुसरं काय येतच ना आपल्याला.
नाही लागा बाब्या, तुझी काय काय बाब्या.
गप बसा, माझं डोकं हलवत जाऊ नका.
अरे नाही बाब्या तसं नाही, मी काय म्हणतोय की उद्या आपल्याला पोरगी बघायला जायचंय तुझ्यासाठी.
काय अयो काय
मारतो का मला?
नाही बाबा बाबा बाबा
नाही नाही मारतो का? हा अयो अरे काय बघ आता एक मग
बाबा पाय दाबतोय की चांगलं.
अला का काय तुला सांगताय माणूस आणि काय करतोय तू?
सांगा सांगा सांगा
उद्या सकाळी आपल्याला जायचंय पोरगी बघाय शेजारच्या गावात. लगा तुला बाब्या काय खोटं सांगतोय का मी? त्या गावात तिकडं आर तू नीट तुला बघ मग असं महाराज तू माझ्याकडं
सांगा की नीट खरं सांगा.
काय लगा तुला किती येऊ चांगली कपडी, गोगल, हातात घड्याळ, सगळ्या वस्तू कशा टकाटक पाहिजे त्या.
नवीन आणायचं का?
नवीन आणा आहे का पैसे?
बापा असल्यावर कशाला भेटते कोणाला?
अरे कोणातरी मागून घे जोडीदाराच्या.
आणलं
गैरवानी करतो लागा, तुला किती वेळा सांगितलंय?
कपडे चांगले का नाही? एक नंबर.
हा कपडे आहे ती चांगली, पण ह्याला गोगल नाही, हातात घड्याळ नाही, काय नाही.
त्याचं टेन्शन घ्यायचं नाही मी असल्यावर. आता कसं झालं माहिती का, बाबा लगीन बाबा लगीन ढिंचांगडीच्या, बाबा लगीन ढिंचांग, नवरी आली वेशी पाशी, बसा गोड्याव चला बाबा.
कुठे कुठे आहे बाब्या?
आता लग्न झालं,
अरे लग्न झालं याचं ना आता कशाला नाचतोय रा?
लग्न झालं गोडा.
का तुला तर टाकली तर भाग नाही सकाळ लवकर.
आता 3लाच उठणार उद्या.
पहाटे 3 ला काय तिथं मार खायचा आहे त्यांच्या घरी जाऊन.
धारा काढून सगळं तुमचं उद्यापासून काम क्लिअर.
तुला सांगितलेलं कळतं का?
सांगितलंय 3 लाख उठणार काम, 7ला निवांत उरकून मोकळा. बाबा लगीन.
जर उद्या तिथं काय गडबड केली देणार ठेव, परत तुला पोरगी म्हणून बघणार नाही.
नाही काय काम. बाबा म्हणतात तसं.
तुझा तुझा सकाळ बघ काय असेल ती तुझा.
बाबा लगीन ढिंचांग ढिंचांग बाबा लगीन.
फुल जाईचं जुईचं बया, पण ही लाल काय गुलाबच आहे. मग गुलाबाचं म्हणावं लागल. काय येतं बरोबर मरू दे तिकडे. मी मनोज कुठे गेलाय कुणाच्या? ए मनोज, अरे बया तू इथं आलास होय? आणि मी तिकडे होते.
काय ही फुलाचं हिन घेऊन बसली, ठेवते तर ते फुल.
अरे ती नीट तर ठेवते की मला.
तू कर फुलं फुलं आणि ती पोरगी अशीच मग अंगठा चोकन. कुठे गेली ती?
हाय की, अरे माझी नाजूक आहे किती किती भारी.
अगं त्यांना अगोदर मी एक स्थळ आणलंय.
स्थळ आणलं?
मग काय बोलव तिला बघ.
अरे पण पोरगं कसं आहे? असं आहे का भारी फुलासारखं?
फुलासारखं नाही, मोगऱ्यासारखं आहे. बोलव तिला.
मोगऱ्यासारखं आहे? अरे पण खरंच आहे का?
एक नंबर आहे. तुमच्या या असल्या बोलण्याने वागण्याने का नाही अख्ख्या गावात माझी इज्जत जाते.
आता काय रे वागलं आणि काय बोललं तेव्हा?
कुठे आहे ती नागोबा? कुठे आहे? हाक मार तिला.
ए नाजुका, अगं ए नाजुका, या
अन्न माझ्या हक्क मारली, अन्न माझ्या हक्क मारली, अन्न माझ्या हक्क मारली.
इकडे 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 ये. ही का तोंडातलं मस्त मस्त तुला नटवायची. आता नवरा बघायला आणायचा आहे तुला उद्या.
का? नवरा म्हणजे काय?
ते असतो नवरा, लय भारी असतो नवरा. काडी खाली अगं हात.
आबा वाजवा की डबा.
अगं तुझा डबा नाही, चांगला ढोल वाजवायचा आहे चांगला मोठा. ती काढ पोटातलं. काय करावं या पुरीला नष्ट.
मी छान दिसते.
अगं लय छान दिसते, एकदम फुलासारखी छान दिसते. कशी दिसते?
अगं आय, तुझ्या ह्या लाडाने का नाही ही पाक माकडावाणी करता येड्यावानी.
अरे नाही र, लेकरू माझं चांगलं घे.
हा तू ह्या तुमच्या लाडाने आहे का नाही त्याच्यामुळे ही झालंय असं. गावात लागा तोंड दाखवायची सोय राहिली नाही हिच्यामुळं.
अहो नाही, अरे तुला काय कळतच नाही र, लेकराला रडावतो या.
लेकरू लय गोडवानी लेकरू.
आता नवरा आणलाय तू, नवऱ्याच्या मागत जाईल आणि तिला तू रडावतो का?
माझा नवरा येणार, मला घेऊन जाणार.
बघ कसं करतोय बघ.
माझा नवरा येणार, मला घेऊन जाणार.
हो. असं येड्यावानी नाही करायचं. ही काढ.
अहो, चांगली साडी.
अगं लय भारी साडी घेणार आहे तुला, म्हणून चांगली साडी आणायची हं?
चांगली ना तू साडी पटकन घालाव तू पिढा असली.
अरे नको ना
आणि काय
जाऊ का?
बोलू असं.
सारखं बोलत तुम्हाला परत.
नाही काय बोलत मी, आहे की तुला काय करायचंय भारी भारी तुला.
ह्या असल्या गोंधळल्यामुळं तर ही झाली अशी.
आता काय झालं रे तुला?
सारखं हिला गोंधळात जाऊ नको.
आता तू मी बघते काय करायचं ते, नीट तू.
बघ.
माझ्या अशी घरची म्हणजे बाल दिसते, मी अशी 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 करत येणार.
अरे देवा, लय भारी तुला नटावती, पण ही ना तोंडात बोट घालायचं नाही हा बाळा.
नाही.
तुला नवरा आणायचा आहे का नाही?
हो हो हो.
भारी भारी नवरा आणायचा आहे.
आबा वाजवा की
अगं डबा नाही, तुझा ढोलच वाजवणार आहे आता मोठा बघ. आणि माझ्या डोक्याची मागची ना किटकिट जाऊ दे, काय नाही, लय भारी.
लय भारी काजल लावा असं मला मस्त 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 दिसली पाहिजे.
हा, अजून असं लय भारी लावणार आहे बघ, असं छान छान इथं एक टिकला, अजून एक इथं एक टिकला द्यायचा, अशा मंडवळ्या बांधायच्या.
हित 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 बोला.
हा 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 हो हो, तिथं बी द्यायचं. हे काय दिलं की
माझा नवरा येणार, मला घेऊन जाणार.
हा, चल हा, चल आपण आता तुला नटवते, मंडवळे आलो आपण, चल.
बाबा अरे गाडी लावली तर पाहुण्यांचं घर आले की एरिया. हो थांबव. चावी व्यवस्थित ठेव की शात, नाही तर पारचिरी इकडे तिकडं.
बाबा मी काय एवढा येडा बिडा आहे?
नाही नाही, तू किती शान आहे ते मला माहित आहे रे.
आबा काय काय
तुझ्या बापाने अशी काढली होती का? काय जादूगार आहे का?
मग
हा
बाबाला का पोरगी बघाय आलो आपण, काय चाव्या काढाय नाही शिकलो.
लेका, तुला किती वेळा म्या घरनं येताना काय सांगितलंय?
तो आपलं
अजिबात सुद्धा कालवा करायचा नाही, गप. आणि तुला काय येताना काय सांगितलं होतं? त्या जोडीदाराचं घड्याळ आणावं, गोगल आणावा. हा गालपाट दिशी
झालंच असतं का
नाही आपट की खाली.
हे गोडीने सांगून मला.
ऐ लागा तू उरक.
आबा गोग.
हा छान आहे, छान लाव. केस बिस वाईज घे की नीट नीटकी. कुठं कुस्तीला चाललाय का आखाड्यात? अरे तुला तर आता असं वाटतंय का नाही, आता गप गिळायला लागतंय. चल पुढे.
बाबा मला काय घर जावायला आणलंय का इथं?
तुला ऐकायचंय का नाही माझं?
अरे पण बागला बघ
तुला बंगला बघायचा आहे का पोरगी?
पुरगी पुरगी
पुढं
चला की बाबा गप.
तू हो की पुढं.
तुम्ही मोठी माणसं पुढं,
आई शपथ एका बुकीत टिंगुळ आणीन आता.
तुम्ही पुढं पुढं पुढं.
अय हाय का कोण घरात?
वाडगा बाय
वाडग माय काय भिकारी आहेस वय?
अय, पुढच्या घरी जावा.
हा आव आव आम्ही भिकारी नाही.
मग कोण आहे?
अहो कपडे तर बघा आमची. अहो पाहुण, हा राम राम पाहुण.
अगं आय, हो राम राम लांब लांब
लांब लांब.
अहो लांब लांब नाही, तुम्हाला ऐकू आलं लांब लांब, पण राम राम घातलाय
ऐका
राम राम राम
बाळा. राम राम घालून दाखव.
राम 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 राम.
मनोज काय?
तुला म्हणलं होतं का नाही मी आपल्या नाजोकासाठी स्थळ आणलं ही.
हा, आणि ही लांब लांब म्हणते.
राम राम म्हणलं की
माझी पोरगी कसली दिकनी पान हाय आणि कसली भारी बोलती, आणि तुम्ही लांब लांब म्हणताय.
ओय ओय, ही बघितलं का कसं सोनं आहे सोनं?
सोनं हाय पण सोनं लांब लांब म्हणताय.
अहो राम राम म्हणलंय म्हणून दाखव की बाबा राम राम.
राम राम पाहुण.
आलं काय काय आलं?
हा आला आला आता.
पाहुण सोन्याला घ्या घरात या.
बर बर चालतंय चालतंय, घ्या घ्या. ए झार घरात.
तुम्ही कोण?
मी मुलीची आई आहे.
तुम्ही?
हो.
वाटत नाही तुमच्याकडे बघितलं म्हणून.
होय का?
मग काय तर, मी म्हणलं तुम्हीच मुलगी आहे.
अगं बाय, मी नाही मुलगी, मुलीची आई आहे.
बर बर, चहा मिळेल का थोडासा?
अहो थोडासा का म्हणून, चांगलं करते की मी गरगरीत दुधाचा.
गरगरीत करा, पण साखर थोडी कमीच टाका.
का बरं?
नाही ना, मला साखरेचा त्रास आहे.
बरं बरं, भारी चालते चहा.
लवकर या बरं का.
हो आली.
वाट बघतोय तुमची.
या या या, बसा बसा.
बाबा झोपा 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 झोपा.
अरे बाबिया, झोपाय नाही बसाय सांगितलंय जरा. तुझ्या पाया पड, तुला पाहुण्याच्या घरी आलाय ना. हा, माफ कर, माफ कर. बसायचे.
पाहुणं, पोराला काय काय कमी येतं काय?
नाही नाही, ते काय झालं उन्हात, ऊन, अहो पाहुणं, ऊन किती आणि मोटरसायकलवर प्रवास आणि मुलाला सवय नाही ना आमच्या उन्हात फिरायची.
हा हा. हा हा. होय.
हा, सारखा एसीत असतो ना मुलगा, त्याच्यामुळे थोडा कंटाळा आला त्याला, बाकी नाही.
हा हा. हा. नाही म्हणलं काय कमी येत.
नाही नाही, अरे पोरग राव आमचं एक नंबर आणि हा पोरग काय राव कसलं रुबाबदार, बघा वाईस पोराकडे तरी आमच्या. हा कसा आहे पोरगा बघा. आणि तुम्हाला खात्री करून घ्यायची असली तर काही विचारा त्यांना.
नाही, आधी काय करू, चहा पाण्याचं बघू. ए आय ग.
अहो मी बी चहाचीच वाट बघतोय, अजून चहा नाही.
ये ये.
हा
आय ग, नाजूकाला घेऊन ये ग. आली का नाही? पाहुणं काय?
अहो चहाची वाट बघतोय.
चहाचीच वाट बघताय का? बरं बरं बरं.
हा.
पोरगी करते की चहा मस्त पैकी.
बरं या तवर देण्या घेण्याचं बोलू आपण.
अहो खरं शांत बस, नवरदेव आहेस ना.
देण्या घेण्याचं ह्यांना द्यायचंय बी काय?
हो पाहुणं, आता मुलगी बघा तुम्हाला पसंत आहे का, आणि मग काय करू, देण्या घेण्याचं बोलून टाकू.
हा.
बाबा आई तुम्ही वाटतं इथे का काय?
ए काही मुलीची आहे तुला. तू बाब्या शांत बसल्या का, तुझ्या पाया पड, तू शांत बस.
पाहुणं काय म्हणताय होती?
हा नाही नाही, ती आपला घरगुती येताना काय झालं, ती थोडस एक जणाकडे पैसे होतं, ती म्हणत होता पैसे आणाय थांबायचं का, मी म्हणलं जाताना बघू असं म्हणलं हो.
हा हा हा. पैसे होय, बरं बरं.
हा हा.
बरं ते नाजूकाचं झालंय का?
मग पैसे घेऊन येणार आहे काय तुम्ही आम्हाला?
आव मुलगी तुमची आहे का आमची आहे?
मुलगी आमचीच आहे, पण मला वाटलं तुम्ही पैसेच घेऊन यायचा.
अहो तसं काय तुमची तारांबळ असली तर 4 रुपयाची पण नाही का?
नाही नाही, तारा पण नाही. बोला.
बरोबर चालतंय.
नाजुका, ए नाजुका, ये ग बाई.
आले.
आली आमची नाजुका. नाजुका सारखीच आहे नाजुका आमची, एकदम फुला.
होय. आणि आता काय पोरगी इडी बिडी आहे काय तुमची?
अहो येडी नाही की, चांगली आहे.
तिला खाट्यातला आणि मांडीतला फरक कळतो का नाही?
अहो तिला वाटलं असेल गादी आहे.
काय गा दे बाबा नो,
घ्या चहा घ्या.
चहा घ्या बरं, चहा घ्या.
घ्या चहा.
मला नको बाबा, घ्यायचे तू.
चहा नको, पोट भरलं.
कशाला पोट भरला? कोण घ्या की चहा.
पाहुणचार असतो, घ्या थोडासा.
पोट भरलं.
पोट भरलं?
अरे थांब की दम आहे का नाही तुला? सारखाच कसा येड्यावानी करतो. चहा पी.
नको, मी नाही चहा पीत.
नाही
नाजूक आमची कशी चांगली आहे का?
अहो बघितल्याशिवाय कसं सांगू कशी आहे ती?
कशी आहे, किती भारी आहे.
अरे बाबिया, आयुष्यपत्र ही कपच फुडीन तुझ्या टाळक्यात. किती ताप देशील ना का पहिल्यापासून जसा जन्माला जसा तापच कसा आहे माझ्या जीवाला.
आता काय केलं बाबा?
पाहुणं काय झालं काय?
अहो की फरशी तुमची वाट थोडी फरशी चांगली आहे ना, छान आहे, त्याच्यामुळे थोडी घसरली ना.
हा. भारी.
हा, छान वापरली फरशी बरं का पाहून तुम्ही.
वा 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 वा. पण पाहुणं आहे का पसंत?
आता नवर देव घेऊ मी कसं सांगू, तसं मला आहे बरं का पसंत, मुलगी मला पसंत आहे असं म्हणतोय मी.
आबा वाजवा की डब्बा.
ए काय म्हणते?
लग्न कधी करायचं, तारीख कधी धरायची विचारते.
बाबा आजच आजच बाबा लगी टेन्शन विचार.
अरे खाली बस केल्या का बाब्या, खाली बस. हाणून हाणून माझं लागा काकड काढलं तो पण. बाब्या आयुष्यपत मी निघून जाईल. मला नाही बाबा.
अहो आनंद झालाय वाटतं त्याला लय.
अहो, त्याला आनंद झाला, इकडं माझं कातड गेलं.
आता पोरग तुमचं आहे की असं नाही की तुमचं कातड जाणार.
नाही काय करत बाबा.
पाहुणे ही कप ठेवता का झाला इच्छा तू?
आबा वाजवा.
आहे का? हाय पसंत आहे?
हाय.
हा?
हाय.
बघ बाबा अजून एकदा नीट. अरे गोगल सरळ लाव की.
बाबा इकडं बस.
अरे माय, अरे बाब्या किती तुला सांगू, तिथनं दिसते मुलगी बघ तिथनं.
काळीच आहे.
अरे मुलीची आई नको बघू, मुलीला बघ मुलीला.
पाहुणं काय म्हणताय? त्याला गॉगल लावा की काढाय?
आमच्या गावात माझ्या बी डोक्यात नाही आलं. अरे ती काळा गॉगल घातल्यावर तुला पांढरे कसं दिसल?
हा, आता बघ आता.
बाबा पांढरे दिसतंय सगळं.
इकडे इकडे बघ, इकडे.
अरे त्यांनी बंगल्याला कलर दिलाय बाबिया, तुला कवा कळायचं?
बाबा खाली कसं काय म्हणते?
शपथ इकडे ये, इकडे ये तू. तू आणि काय हितो
अच्छा उरकून टाक.
कुणाचं कुणाचं?
घरी गेल्यावर आईला सांग.
ए तसं नाही ना म्हणलं, कुणाचं म्हणजे तुमच्या दोघांचं म्हणशील का नाही तू?
बाबा मी का सिनेमात बघितलंय.
ऐका की, सिनेमात बघितलं, दोघं गप्पा मारतात बाहेर जाऊन तसं.
तुला का बाब्या, शांत बस. तू माझा काय सिनेमा करू नकोस.
नाही.
नाहीतर इतकी मारून लावतेली गावात माणसं आपल्याला.
बाबा.
आयुष्यपत्र आतनं बनेल सुद्धा मी घातलं नाही. लय मारते, नको, तुझ्या पाया पडतो.
हाय, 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 हाय बघ.
तीच अर्ध फटकायला का बाब्या?
हो पाहुणं.
बरं मी काय
तुमचं बनेल आणि तीच आम्ही बघायचं हे थांबलो.
नाही नाही, मुलगी पसंत आहे म्हणून सांगितलं की तुम्हाला.
पाहुणं, पाहुणं, ऐका की, माझं ऐका. सिनेमात नाही का दाखवत तसं आम्हाला बोलू दे की दोघाला.
हे काय सिनेमा आहे होय?
बाब्या थांब तू. पाहुणं बोला, महत्वाचं तुमचं काय म्हणणं नाही.
मुलगी पसंत आहे ना?
मुलगी पसंत आहे का बाब्या?
मला तर पसंत आहे बाबा.
हा, आहे पसंत. पुढलं बोला, चला.
हो का, आमच्या ज्याने काय तुम्हाला एक रुपया भेटणार नाही. आमचं आम्ही फक्त लग्न लावून द्या का काय?
हो हो हो.
अहो, तुम्ही तरी व्यवस्थित बोल.
आता आमची पोरगी एवढी देखणी आहे ना.
अहो मग आम्ही काय त्याला काय कोशात आणलाय वेळ काढून?
अहो, पाहुणं, तुमचं बी मग सोनच आहे.
मग?
पण हे सुद्धा चांदीपेक्षा काय कमी नाही.
हा.
आपण वाईट तरी काहीतरी विचार करा, एवढं मोठं लेकरू आहे.
माझा एक प्रॉब्लेम आहे.
काय?
तू शांत बस. बरं.
काय प्रॉब्लेम आहे त्याला?
मी काय म्हणतोय ऐका, तुम्ही एक काम करा.
हा.
तुमचं म्हणणं आहे ना काय देणं घेणं नाही नसू पण कमीत कमी चार माणसं आम्हाला लग्न तर लावून.
अहो, लग्न लावून देतो, पण ही प्रॉब्लेम काय आहे त्याचा ती तरी ही करू द्या.
मला मुली संग बोलायचं.
बाब्या, तुझ्या पाया पडतो परत.
एकदाच लग्नाच्या आधी बोलायचं असतं.
बस, बसू द्या पाहुणे.
बसू द्या, बसू द्या.
नाही, सिनेमा बाहेर.
बाहेर एका कांटाळीत पाहिजे, तुझ्या बापाची पेंड आहे बाहेर बाहेर.
बाहेर बोलू दे.
बाहेर नाही.
लगीन झाली अहो.
बाहेर लग्न झाल्यावर काय असेल?
बस.
इथं इथंच बोल.
बाहेर.
पाहुणं.
बाहेर बोलू दे.
एक काम करू आपण.
का बाब्या, वाईट सांगितलेलं ऐकत जा तुला का माणसाचं लगा बाप आहे तुझा का मी.
बाहेर बोलू दे पाहुणं, काय नाही, हा म्हणतात पाहुणं, तुम्ही हा म्हणा बाबा, बाहेर बोलू दे.
बघा बाबा, पाहुण्यांची इच्छा असल्यावर माझं काय तवा.
पाहुणं, तसं काय होणार नाही. तिथं बसवली ना पोरगी?
हा, इथं बघ की बाबा.
ऐका की, सिनेमात गेलं तसं करतो की.
बरं असू द्या, तुम्ही म्हणताय ना तर एक काम करू आपण.
आमचं केलं रे.
हा, रीतिरिवाजाप्रमाणे आपलं काय असेल ती करू आणि उद्याच तारीख धरू लगेच.
उद्या?
हा.
चालतंय.
बाबा.
उद्या तर उद्या.
अ बाबा.
हा?
माझी एक अडचण आहे.
आता काय अडचण आली अजून?
मी मेडिकल मध्ये जातो आणि आपली जर्सी गाय नाही का आपण पिळतो, मोठी बाटली आणतो.
हा. कशाला?
पोरगी बघा.
अरे, आता ही काय सारखंच तोंडात बोट घालती या?
नाही, वाजवा की डबा.
तुम्ही मला येड म्हणता का नाही? तुम्ही माझं लग्न जा.
सगळं केलंय का बाब्या तुझ्यासारखं लेका आता.
माझं एक गोष्ट ऐकणार का?
काय सांग बाबा.
ती मला आहे ना, पोरीचा भाऊ आहे ना, पलटण असं वाटते, पण आपल्याला आजच लग्न करा.
का आपल्या जीवा भावाची माणसं केला बाबिया.
मी नाही विश्वास नाही ठेवायचा.
त्यांना बोलवून घेऊ का?
हा, घ्या तुम्ही.
काय सांगायचं त्यांना मला आत्ताच सांग.
आजच्या आज लग्न उरक.
आज?
हो.
आजच्या आजच होय?
आजच्या आज उरकायचं.
अरे बाब्या वाय, तुला काय डोक्यात फरक पडला का तुझ्या?
एक त्या वेळ तुम्ही येड येड म्हणून आता शहाण्यावानी बोलते का नाही तुम्हाला?
बरं, थांब, तू इथंच थांब, मी पाहुण्यांना हाक मारून घेतो. होय पाहुण, पाहुण.
हो का पाहुणं? राम राम. राम राम.
अहो, आमचं काय मत आहे, आता आम्ही आलोच मुलगी बघाय, तर मुलगा म्हणतोय मग आपलं देणं नाही घेणं नाही म्हणलं, आपलं झटक्यात करून टाकू.
हो आता.
हा.
ऐका की, हा का तुमचा खर्च जाईल.
हा.
बरोबर, फक्त तुम्ही काय करा, हार आणि मंडवळेच घ्या, कपडे हाय शेवणलं तरी राहू द्या आम्हाला.
मग काय, ती 16व्याच्या वेळेस बघा येईल, बाकीच काय असेल ती.
आमचं काहीच नाही. देणं घेणं ती तुम्ही म्हणतात ना, ती नवरीला काय काय देतात, कपाट दिवाण, ती तुम्ही 16व्याला द्या, पण आजच्या आज लग्न करून जाऊ द्या आम्हाला.
हा हा.
अहो जवळ नाही आलो हो. 300 किलोमीटरवर आलोय आम्ही बघा.
असल्या पाहुणं कशाला 4 रुपये वाचतात तुमचं.
पाहुणं तुम्ही म्हणताय ते बी खरं आहे बरं का.
हा, मग तीच म्हणतोय ना.
नाहीतरी आमची पोरगी तरी कुठं लय शहाणी, लय शहाणी आहे, लय शहाणी आहे आमची पोरगी.
हा, मग तीच म्हणतोय. आहे का?
काय करा, मोर व्हा, इथं आपलं कार्यालय मित्राचं, तिथं व्हा, तयारी करून आलो सगळी.
होय. अहो पण
जावा.
बरं ठीक आहे, आम्ही जाऊ.
त्यांना सांगितलंय का तुम्ही?
अहो मित्रच आहे आपला ती, जावा मोर.
तरी बी त्यातनं एक फोन करा.
करतो करतो, तुम्ही काय करा, जावा कार्यालय पशी.
अहो तुम्ही आधी आला असता तर बरं झालं असतं.
अहो मंडवळ्या हार बीर आलोच घेऊन मी.
बरं बरं, या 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 बाय, झटक्यात या आणि लवकर या.
हा लगेच आलो, जाऊन द्या. लगेच आलो, जावा तुम्ही, फटाफटा फटाफटा जावा.
जावा तुम्ही, तुम्ही जावा, आमचं थोडं बोलतो की, थोडं थोडं बोलतो की आम्ही, जावा.
अहो तुम्ही जावा, अहो, जावा तुम्ही.
बाबा माझ्या अकाउंटला किती पैसे टाकले तुम्ही?
तुला कशाला पैसे रे बाबा?
50 लाख आहेत का नाही?
हा.
त्यातला काय खर्च होते ते होऊ द्या लग्नाला आता.
बर.
पोरीच्या भावाला द्या आणि काय आणायचे ते पटा पटा पटा.
मला अक्कल तू शिकू नको, तू गपचिप मांडवात उभा राहा, बाकीचं बघतो माझी मी.
बरं चल चला चल.
तू पुढचं तर हाणतोय रे सारखं.
बाबा,
अरे बाब्या, आता आणली की लागा नवरी तुला.
बाबा लगीन.
लगा दम बी माहित का नाही का, नवरी समोर आहे की तुझ्या.
चला मग उरका तरी आता लग्नाचं पडदिशी.
आला का टाक सारखं नाही हार तुम्ही गाड्यात.
झाला.
अगं बाया घाल की, ते असं घालायचं असतं. हा धर बाबा, दी हा दी इकडं तू सोड सोड.
बाबा.
अरे तुला नवरी दिसती का नवरी?
<laughs>
कुठला निसता
काय रे देवा परमेश्वरा.
आईला नवरी बी तसली दिसती, नवरदेव बी तसलाच दिसतोय.
नवरी
आईच्या गावात राहू दे बा. तू सोड, तू सोड.
नवरी इकडं आहे,
अयो थांबा, तोडला काय तो?
नवरी इकडं आहे. राहू द्या, असू द्या आता.
मग द्या हातात, हातात द्या. हा जाऊ द्या.
हातात हात द्या. हा धर बाबा.
हा अरे घे की बाबा हातात हात, हातात तरी हात घे की देईल का नाही?
तुम्ही घ्या की.
द्या द्या हातात हात.
अरे तू काय बघतोय? बाबा हे हातात हात घे.
असं होय. हा हा हा.
ही ही अगं अरे दाद्या बघ की तो.
अहो पाहुणं काय चाललं या?
हो पाहुणं घ्या तिकडे मोर.
हात धरते ती.
लका बाब्या आई शपथ आता सुजवीनच. दे हात, हात दे.
तुम्ही धरा एकदा, मग मला बघू.
अरे मी कसा धरू हात लका बाब्या, तुझी बायको
तुम्ही धरा,
बायको आहे म्हणतोय.
आहे. काय कसा धरायचा हा धर.
धरा असं.
तुम्ही धरा आधी, तुम्ही
बाब्या तू मला लग्नात जायला लावू नकोस. तुला आता शेवटचं सांगतोय.
तुम्ही गड्या गड्यात हात धरला, तुम्ही बायचा हात धरा.
हात देता.
हात देता का? मी नाही धरत की.
पाहुणे काय बोलताय?
अहो ये ह्याला कळ नाही म्हणून म्हणलं दाखवायसाठी हात देता का?
देऊ का?
मी देतो की. हा अरे असं धरकी का
ठेव काय.
गाड्याने गाड्याने दिला.
अरे तुला का दरकी हातल्या का दरकी बाब्या का मी जाऊ निघून? अरे त्यांचा कशाला धरतोय पाहुण्याचा?
पाहुणं
तुम्ही हात धरला म्हणून
अरे तुला बायको कळते का? तुझी बायको कोणची आहे?
तुम्ही धरला त्यांचा, पण मी धरला.
अरे मी कुणाचा बी धरीन, तुला काय करायचंय? तू तुझ्या बायकोचा धर की हात.
मला तुम्ही बाईचा हात धरून दाखवा, मी लगेच धरणार. मला शिकवणच तशी या.
पाहुणं धरू का एकदा?
शिकवण कशी?
पाहुणं एकदा हात धरू द्या.
धरा दे दे.
हा असा धरायचा बाळा.
ती माझा आहे.
मग आता कुणाचा?
दुसऱ्या बाईचा धरा.
अगो बया,
अरे तू माणूस आहे का हुपलीस आहे येड्या?
अरे बाबा लग्न तुझं आहे की.
हा? अरे बाब्या लय माणसं मारते का एका दिवसात. तुझं ऐकलंय मी लगीन करायचं का? ऐक माझं. आल्या का नको तुझ्या पाया पडतो. घरी गेली होती चिपलीनं बडवलं मला.
आईला मी समजावतो, तुम्ही फक्त धरा.
काय धरा म्हणतोय?
अहो देवा तुम्ही हात द्या आता इकडे.
हात देऊ? हा धरा की.
अहो ते नका तुमचं द्या इकडे 2 मिनिटं.
माझा हात 2 मिनिटं तुमच्याकडे दिल्यावर माझा हात कसा वाया चुकल?
अहो काय पिपशी बिपशी आहे म्हणून खातोय वाईट. 2 मिनिटं द्याल का नाही इकडे?
नाही बाई माझं भाऊ.
पाहुणं त्याला लग्न करायचंय का जाऊ घरी घेऊन मग?
होय बाब्या बघाय.
हा?
बाईचा.
शुभ मंगल सावधान.